नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त खिचडी भात करणार आहोत, ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर हे इथं मी तांदूळ घेतले आहेत आणि मसूर डाळ घेतलेली आहे आणि मूग डाळ घेतलेली आहे. तर आता आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथं छोटा कुकर घेतला आहे. छोटा कुकरमध्ये मी इथं तेल घालून घेतलेलं आहे 2 चमचे. आता आपण त्याच्यामध्ये तेल चांगलं गरम झालं की मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला जिरं घालायचंय. आता कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि छान आपल्याला असं 1-2 मिनिटं परतून घ्यायचंय, लालसर होईस्तोवर. संध्याकाळच्या वेळेला सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला भूक लागली नसेल तर थोडंसं खायचं असेल तर तुम्ही असं करू शकता. कोण आजारी पेशंट वगैरे असेल तर तुम्ही पण ही खिचडी करू शकता. झटकीपट होणारी रेसिपी आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. ते पण आपण 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे चांगलं. थोडी वाट पाहूया, जरा कांदा पण छान लालसर होईल. आता कांदा पण आपला छान परतून झालेला आहे. आता मिरची घालणार आहे. इथं 2 मिरच्या टाकल्यात. तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही घातलं तरी काही हरकत नाही. आता आपण मसाले घालूया त्याच्यात. हळद, लाल तिखट घालायचंय, थोडंसं टाकायचं लाल तिखट आणि गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला जरी घातला तरी काही हरकत नाही. आणि थोडीशी धनिया पावडर टाकायची आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पण ते स्वच्छ धुतलेला तांदूळ तो टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आता छान परतून घ्यायचंय. कढीपत्ता सुद्धा घालायचा आहे. मी इथं पावडर केलेली ती घातलेली आहे कढीपत्त्याची. तुमच्याकडे असेल तर तुम्ही तसा पण कढीपत्ता घालू शकता. आता हे छान मिक्स करायचे. आता आपण इथे चवीनुसार मीठ घालूया आणि तूप घालायचंय, साजूक तूप.
तूप घातल्याने खिचडी भात खूप छान होतो. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे मस्त असं परतून घेतलेलं आहे. पाहू शकताय तूप पण घालायचं आहे भरपूर. आता हे छान 1-2 मिनिटं आपण परतून घेऊया आणि इकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. गरम पाणीच घालायचं खिचडी भाताला. आता आपण पाणी घालून घेऊया. भरपूर पाणी घालायचं.
भरपूर म्हणजे.
छान असं मऊसूद होईल अशी खिचडी झाली पाहिजे, त्यानुसार आपण पाणी घालू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. आता इथं पाणी घालून घेतलंय गरम मस्त. आता आपण कुकरला झाकण ठेवून आपण शिट्ट्या घेणार आहोत कुकरला. आता इथं आपण कुकरला झाकण लावून घेतले आणि आता 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण वाट पाहूया. आता तुम्ही पाहू शकता इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता इथं आपली दुसरी शिट्टी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहे आणि थंड झाले की आपण भात काढून घेणार आहोत. आता कुकर चांगला थंड झाला आहे. आता आपण उघडून बघूया कसा झालाय तो. हा, मस्त झालेला आहे खिचडी भात. आता आपण काढून घेऊया एका ह्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, एकदम छान झालाय.
हम्म.
हा हा,
वास छान येतो.
बघा पाहू शकता इथे मस्त मी इथं काढून घेतलेला आहे. वास पण खूप छान येत आहे आणि ह्याच्यावर तुपाची धार सोडली की मस्तच खिचडी भात. आणि लिंबू हवे असेल तर तुम्ही लिंबूसुद्धा घेऊ शकता, कांदासुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपला मस्त मऊ असा खिचडी भात रेडी झालेला आहे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.